चला ए चला ए भावानं बहिण चला चला.
या गजऱ्याला काय नाही झालं.
आज दाजी बरमुडे आहे बरं का, खोटं नाही सांगत तुम्हाला मी.
वाळून
दिसतंय का तुम्हाला?
ह्या गजराला झालंय ना.
खोटं नाही दिसतंय तुम्हाला, त्याच्यामुळे काय खोटं बोलायचं काय कारण येत नाही, काय नाही काय नाही. काय झालं माहिती का भावानं बहिण, तालुक्याहून आलो, मिरचीचा ठसका असून लागतोय काय म्हणलं, मिरचीचा ठसका.
मिरचीचं नाही
तालुक्याहून आलो, दीड दोन वाजले मला. ता दीड दोन कशा तीन वाजले याला. तीन वाजता जेवण केलं मी इथं आल्यावर, तुम्हाला दाखवलंच.
बघ मला दे.
आणि मग भावानं बहिण बसलो नाही, आराम केला नाही, काय नाही काय नाही काय नाही. डायरेक्ट हो का ही कपडे घातली, इथं मुरुम खानला, मुरुम टाकला, तिथं भरलाय मुरुम, शेड मध्ये मुरुम भरला.
वेगळं का लागतंय मम्मी पाणी?
एक काम आहे का माग भावानं बहिण, आल्या आल्या
वेगळं का लागतंय मम्मी?
पिऊ पिया
झोपली ती.
झोपली, उठायचं नाही काय?
हा मग आता हाका मारले तर काय उठाना बी काय व्हायना बी. मोटार भावानं बहिण दोन दिवस झाला मोटार चालू नव्हती केली पाण्यासाठी खास. तर उलसक एवढंच टोका एवढंच टाकी भरली आणि पायपाने थोडं थोडं याला पाणी शिचाडलं जरा बांधकामाला.
आंब्याचा रस कुठून आणला?
कसं आहे भावानं बहिण, सकाळी पाणी दिलं तर त्याच्यावर दोनच टाईम पाणी द्यावा बसतोय आता.
गावात
हा पाणी नसल्यावर काय करणार त्याला? हा पाणी फिनी मारलं तुम्हाला सांगतो. परत हो इथं मुरुम उकारला, त्यात टाकला, त्याच्यात पाच सहा वाजल्या.
मम्मी ती मोबाईल ना.
हम्म जे सहा वाजता पाणी चालू केलं तर आता एवढ्यात तुम्हाला सांगतो पाणी बंद केलं. सात आठ दहा किती खेपा आणल्या मी, चार
बरंच लय आणलं,
सात खेपा आणल्या पाणी.
दोन टिपाट भरले ना.
नाही एक खेप कमी आहे ना, मग सात खेपा ते एका चार खेपा लागत आहेत आणि एका तीन खेपा लागत आहेत. पण एक पाणी प्यायची खेप पाणी भरलं ना, पियाचं पाणी, पाणी रोजची रोज ताजं पाणी, हापशाचं पाणी एकदम भारी पाणी आहे, असं काही नाही. आणि मग पाणी बंद केलं, त्या गावात निघालो, बायको म्हणले आणा रसाची बाटली. तर ही काय भावानं बहिण त्याच्यात आता त्या गार चांगली गड्या मस्त पैकी
गार झालं का ते? फ्रीजर मध्ये ठेवले होते ना.
साठ रुपयावाली बाटली ही म्हणलं आणा पंचेचाळीस रुपयावाली चाळीस रुपयावाली, पण नव्हतीच. दोन दुकानं हिंडलो आणि मग ती ही काय ही पंचेचाळीस वाली बारकी बाटली, मग मोठी बाटली आता बाटली आणली पुरी तर ती अरे देवा अयो
अयो काढावं काढा ना.
सांडण पप्पा उभं ठेवा.
अरे निघालाच ना काही पण
हा दे इकडं बघ.
मला निघाला, मला तुला निघाल का? अय पिलू पिलू अय पिलू सुम झोपली.
सो गई है सारी मंजिल.
बरं आपल्या इथं वातावरण भावानं पण कसं काय, आता प्रत्येक वेळेस आपण सांगत असतो वातावरण कसं काय कसं काय, म्हणते ना आम्हाला काय माहीतच नाही का तुझे तुमच्या इथलचं वातावरण, त्याच्यामुळे काय भावानं
बाहेरच्या पोरींनी येऊन बदललंय तुमच्या इथलं वातावरण, नाही तर माणूस काय जनावर सुद्धा थांबत नव्हतं.
इकडं हा.
उगाच ग बसा. बाहेरच्या पोरींनी येऊन तुमच्या इथलं वातावरण बदललंय.
ह्या पोरीनी
काय होतं वय इथं? उग लागला होता.
काय सारी दगडच होती.
आणि मग काटवान काटवान
हा
अगं मी उघडते की.
काट्या,
काय माहिती का भावानं बहिणीनो, जिथं लक्ष्मी फिरन तिथं,
जिथं हात फिरल तिथं लक्ष्मी फिरल.
हा जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी फिरते.
असं आहे.
तसं इथं आहे ना भावानं बहिणीनो, काय नव्हतं इथं. मोठी नळी होती अशी लांबलचक नळी होती, आहे का नाही?
आणि सारं काटवान
आणि सारं काटवण होतं मागून, इथून जायचं म्हणलं तरी लय अवघड.
मम्मी पिन दे ना पिन.
फक्त आपला तो का तिकडं आता तुम्हाला सापराच्या कडनी बघा ती खडी टाकली ती पहिल्यांदी, तिथून
मम्मी
आणि सारं कचक खोलग भले मोठाले असणारे दगड.
आपलं बोळाकांड होता, तिथून फक्त आपला रस्ता होता, बस तेवढंच होतं.
इकडे
आता तुम्ही बघितलंय सापार ज्या वेळेस आपण काढलं त्यावेळेस एवढाली मोठाली दगड होती, ती खडा खांदून ती ख दगड पुरलेली आणि
मम्मी तशी नको धरू.
अहो ही आखीच पॅक बंदच आहे की, ही बाटलीच निघायसारखं नाही की जा.
इथलचं पटांगण सपाट केली. हा आण बरं एकदा आत बघतो परत एकदा जरा सेवा ज्ञान बरं.
चाकू आणते का?
मम्मी पिन आणि कर की पिन.
पिन नाही, चा चाकू
आणि आणि ह्या जी ही मागचं आहे ना ही इथलचं
चाकू लागत, पिवळा चाकू आहे.
जना
सारं इथं म्हणजे तुम्हाला सांगतो सारी अडचणच, सारं काटा कुठंच. इथं माणूस माग बसायचं म्हणलं तरी रात्रीचं बेव वाटायचं. दिवसात कसं आहे बसायचं सगळं स्वरांनी नव्हती इथं, सारं काटच हा ह्या ठिकाणी. पण आज ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतंय काय सर आपला परिसर दिसतोय, सगळी झाडं फिडं लावलेली, सर टाकड केलेली, सर ओढून तोडून मोडून टाकून लय लय त्रास घेतलाय. ज्यावेळेस ही जागा करायची ना त्यावेळेस कितीतरी पैसे घातले, ते दोन तीन वेळेस जेसीबी बोललो इथं सपाट करायसाठी. पण काय माहिती का आता कोणाला म्हणजे अं,
लोकांना आपण मोठं झालेलं दिसतो, पण मोठं होण्यामाग जे कष्ट घेतलेलं आहे ना हे कुणाला दिसत नाही.
हा हम्म
ही लोकांची एक डोळ्यावली पट्टी आहे. मोठा झालेला दिसतो माणूस, पण त्याचं कष्ट दिसत नाही.
बर दोनच मिनिटं फोन आलाय भावानं बहिण. काय झालं मा भावानं बहीण, आता मसाल्याची ऑर्डर ऑर्डरसाठी फोन केला होता. आता काय होतं
फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका, आता मसाला आलेला आहे नवीन.
तर मसाला नवीन आलेला आहे, तर भावानं बहिण पटापट ऑर्डर करा, ज्यांना बी पाहिजे असेल त्यांनी पटापट ऑर्डर करा. तर आपल्याकडे सांडगे आठशे पन्नास रुपये किलो, परत मसाला बाराशे रुपये किलो, चटण्या तीन चटण्या आहेत, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी, तर त्याचा पावशेराचा रेट आहे तीनशे पन्नास रुपये. ज्याला बी पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा. आता प्रत्येक वेळेस काय होतं भावानं बहिण, आपण तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगतच असतो की आपल्याकडे काय अवेलेबल आहे. पण काय होतं की जे भाऊ बहीण आहेत ते पूर्णपणे व्हिडिओ बघत नाहीत. आता त्यांच्याकडे शक्यतो त्यांना काय फक्त माहिती की मसालाच आपल्याकडे अवेलेबल आहे, पण बाकीचे आयटम बी आपल्याकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे कोणाला पाहिजे नसेल तर त्यांनी पटापट मसाला ऑर्डर करा. तर चला बघू पार्टी पार्टी हे पार्टी काय भावानं बहीण तालुक्याला जाऊन काय मी साधं हो का साधे.
इकडून मागं
आता मी तर तुम्हाला माहिती आहे, मी दुसरं काय पित नाही, टिंग पितो फक्त. होय, आपलं थंडगार पोटात पडलं ना बास, बाकीचं काय नाही.
अगं इकडून आहे ग. अगं मम्मी इकडून.
होय, पॅक बंदच आहे काय लागा.
मग काय,
हम्म. अय पिलू, पिलू तर काय झालंय बाबा नवीन म्हणते का जॅम झोपली जॅम. अभ्यास का वरती जवळपास अभ्यास चालू होता, लय वाढूळ अभ्यास चालला होता. मी आलो ताई अभ्यास चालू होता. नंतर मी आल्याच्या नंतर
चला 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 भाऊ बहिणींनो, पार्टी है, पार्टी पार्टी करनी है आज, पार्टी करेंगे, किसी के भी पप्पा से नहीं डरेंगे.
बसून दे जरा. तर आज जरा शांत वातावरण आहे, म्हणजे काय हवा नाही फिवा नाही. गडी भरा मला वाटतं दहा अकरा वाजता, सहा अकरा साडे अकरा वाजता हवा चालू होईल, फॅन सारखी हवा. मेरे को ना
मला थोडं दे.
का
काय का
बस बस.
आता रोजची रोज आपला काय होत असतं माहिती भावा ना बहिण, सरबत होत असतो बरं का. पण आता काल चार पाच वाजाच्या टायमिंगला मस्तपैकी असा सरबत बी केलता काल पियाला, पण आज नाही नियोजन केलं सरबताचं.
साखर पावशर दोन पावशर जाते बसा बसा.
हा, तर त्याला भरपूर अशी साखर लागते, त्याच्यामुळे ती नाही नियोजन केलं. पण आता ही तर साठ रुपयाची बाटली आहे, तसं साखर किती ती बाबा ना बहिणी, दीड किलो साखर येते. हा
पिऊ का नको मग?
नाही नाही पी ना मी ए नाही नाही तसं मन सांगतोय रे मी.
नाही पिऊ का नको?
तर चला बाबा ना बहिण,
मम्मी सगळं जरा काढते.
सांडल राहू दे ना, काय खाया मागतोय काय तुला?
उलट
अरे पण हे आंब्याचा रस चांगला भारी लागला गड्या क्वालिटीला.
तो माझा आहे.
हम्म, ती स्लाईस नाही बरोबर लागत गड्या, ही चांगलं लागत, चांगला गट आहे.
काढायचं कशावर तरी दिवस.
बरं वाटलं बाबा ना बहिण.
गारच नव्हतं पण लय गार.
हा तरी गार लागलं की जरा दीपुरीला आणि पिलूला राहून दे, तिचं झोपेतून उठल्यानंतर पिन मग, आहे का नाही.
प्यायचं कसं प्यायचं
टिंग होती एक याच्यात पिली काय
सगळं पिते.
आलो लागा लागा लागा.
तसलं नको टिंगान सोंग पियत जाऊ.
सकाळी सगळे
दोन आणल्या त्या रात्री, तुम्हाला तर माहिती बाबा ना बहिणी, एक मी पिलो आणि एक पुरीला ठेवली होती,
सकाळी पोट दुखत होतं म्हणून पिऊन टाकली.
पिली होय.
हॅलो, हा बोला की.
हा, या बघा, आम्हाला चटणी पाहिजे होतं हो.
मसाला होय.
होय, तुमची युट्यूब बघतो मी आता दोन वर्ष झालं.
हा हा.
मग नंबर तुम्ही दिलता की ते युट्यूब वर, म्हणून घेतलंय त्याचा नंबर.
असं होय.
काल लावलेला मी, तुम्ही उचललं नाही काल.
असं होय.
इकडे करणार काय? ते पार्सल पाठवत होता काय?
हा हा.
यावं जिल्हा होत. तुमचं गाव कुठलं काय?
आमचं श्रीगोंदा,
श्रीगोंदा. कुठं आलं हो या?
अहमदनगर.
अहमदनगर,
सोलापूर पाशी.
अहमदनगर जिल्ह्यात.
होय,
हम्म.
मग लांब होते की आमचं गाव.
हा
इकडे पाठवता का?
जात पार्सल कुठं बी जात कुरिअरनी.
चांगली म्हणजे बघा, पाठवता का?
हॅलो हॅलो हा आ, ताई है ना तो ऐका ताई,
थांबायचं येतो आमच्याकडे ह्यांच्याकडे.
हिंदी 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 में बात कर सकते हैं.
ऐसा है क्या? वो क्या है ना,
व्हाट्सएप पे अपना पता एड्रेस डालो, कुरियर से आपको भेज देंगे कुरियर से.
व्हाट्सएप पे है ना, कुरियर से है ना, आप जहाँ जहाँ भी होंगे ना वहाँ आपका कुरियर आएगा, पार्सल आएगा.
क्या चलता है तो.
हाँ, तो अभी क्या है ना, वो व्हाट्सएप पे है ना, आप आपका मुझे क्या आपको चाहिए, मसाला चाहिए?
आपका पूरा नाम, अ, आपका पूरा नाम, आप जहाँ रहते हो वहाँ का पता, पिन कोड और आपका चालू मोबाइल नंबर.
हाँ ठीक है.
और आप
ये कैसा केजी का मसाला के मसाले वाली मिर्ची चाहिए?
हाँ वो है.
हाँ, वो कितना किलो केजी का?
वो बारह सौ रुपए के जी का.
बारह सौ रुपये.
हाँ
हाँ ठीक है.
हाँ.
और क्या क्या है आपके पास?
वो जवस चटनी, अ, शेंगदाणा चटनी, कारला चटनी अ, और अ, सांड वो वड़े कहते हैं ना, वो सांडगे सांडगे,
हाँ
वो वो
हाँ, वो कैसा केजी?
वो आप है ना मुझे व्हाट्सएप पे अ, अभी अ, आपका हाइट वो करो, हम आपको आपको भेज भेजते हैं वो चिट्ठी.
हाँ ठीक है ठीक है,
प्राइस और अ, वो क्या क्या है हमारे पास वो भी.
हाँ ठीक है ठीक है, भेजता हूँ देखो.
हो.
हॅलो,
हा बोलो ना.
आम्हाला नीट बोला येत नाही हो मराठी,
<laughs>
असं होय.
म्हणून कन्नड बोलतो आम्ही जास्त इकडं,
हा
म्हणून आम्हाला मराठी येत नाही नीट बोलायला.
नाही असतं चालू गाव गावातलं नाही म्हणजे जमत काय काय. आता आम्ही म्हणजे गावाकडची, आमची भाषा म्हणजे मराठीच.
होय होय.
हम्म.
इकडे बी मराठी आहेत खरं, जास्ती बोलत नाही. घरात सगळं कन्नड बोलते इकडं.
नाही नाही बोलत नाही ती बोलत. हा.
मग तुमचे व्हिडिओ बघतो मी, लय दिवस झाला.
असं होय. बर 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 चालेल.
तुमचा भाऊ सांगा फोन लावून काय कामाखाली काय विचारलं तुम्हाला काय एक सहा महिने झालं.
हा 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 हा
तुमचं राजपूत आहे की.
हा हा हा
हा, त्यांनी संजयने बोललेलं, त्यांनी पण हिंदी मध्येच बोललेलं.
हा हा. असं होय.
म्हणजे ह्यांना नीट येत नाही मराठी, मला पण नीट बोलायला येत नाही मराठी.
हा हा हा
आम्हाला ते सगळं आम्हाला दाखवते, व्हॉट्सअप वरती
हा हा.
मी ऑर्डर करतो मग.
बर बर बर, चालतंय चालतंय.
हा, जेवण ना.
हा हा. नाही अजून जेवायचंय.
तर पटापट ऑर्डर करा भावा बहिण. आता तुम्ही तर बघितलं एवढं एवढ्यात दोन फोन आले.
दाजी लय वांगाळ झाल्या तर आता आली.
काय करता, लोड वाढला, काय परचाय लागली केसांना, अंगात नाही हा हातापायाच्या काड्या झाल्या.
उन्हाने वाळून गेल्या या.
हा
नको ना.
डोकं झालंय मडक्यावाने, हात पाय झाले ते एवढाला.
बघताय राव तुम्ही, आणि डोकं झालंय माडक्यावानी. हा आणि कोणी म्हणतंय राव भावानं बहिण बाहेर गेले की म्हणतं काय राव दाजी, काय तुम्ही तब्येत कसं काय सुधारणार राव? आता पहिल्यापासूनच आपली तब्येत आहे तशी म्हणल्यावर काय करणार आहे?
काम लय करते.
काम लय असतंय मला, काम लय करतो मी. काम आहे ना का हो का माझं.
पण त्यांना कामात फक्त गदाड्या कामात इंटरेस्ट आहे.
मम्मी, अ मम्मी, पप्पाच्या इथं केस नाही.
पण आता हो का आता ही गदाड्या कामात इंटरेस्ट आहे मला. मग बायको का आता रोजाने लावून ही काम करून घेणार आहे का?
मग त्याला काय, त्याला काय, तुम्ही कमावल्यावर मला काय झालं, दररोज देऊन काम करायला लावेल की मी.
हा मग आता दाजीला शेवट सगळं करावं लागणार आहे ना. ए कमवायचं कमवायचंच मला सांगते गड्या शंभर बरं
तुम्ही कमवून आणून दिल्यावर माझ्यापाशी मग मी रोजाने पाचशे रुपये रोजाने कामाला लावून करून घेईन.
कमवायचंच मला सांगते गड्या नेमकं. ही सोशल मीडिया आहे दाजी, ही काय आता भावानं बहिण काय कमवितोय ना, बसून आहे का निवळ?
मम्मी, मम्मी, अय मम्मी, मम्मी,
ही बी इकडं बी काम चालू आहे, इकडं बी काम चालू आहे. काय सांगायचं भावानं बहिण?
म्या बोलती बोल ना.
हा
पप्पाच्या जोकीचा केस आहेत असं इकडं नाही.
ती बायको करायच्या विचाराने गेले ती नवी, तुला नवी मम्मी आणायच्या विचाराने गेले ती.
तरी मला कमेंट आलती बरं का, कोणातरी कमेंट आलती, काय झालं दाजी आता तुम्ही लयच गप आहेत, अलीकडे अलीकडे फारच विषय टाकून दिलाय तुम्ही.
पाहिजे.
हा तुम्हाला पोरग पाहिजे नव्हतं, पोराचा विषय बी काढा ना.
लाभच तेवढा टाकलाय मी.
परत काय म्हणतात ती हेकणी बी गेली, चकणी बी गेली, दीड लाखावाली बी गेली, परत काय म्हणले शेजारीनच गेली. काय आता काय सांगायची भावानं बहिणी, सब छोड दिया, सब छोड़ दिया. क्या है ना वो हमारे बीवी बहुत डेंजर है, ये बीवी है ना हमारी बहुत डेंजर है.
आता देवपूजाला लागल्या दाजी.
क्या है, तीन लड़कियां है. हाँ वो दाजी फालतू विचार करेंगे ना वो दाजी को दाजी के
तो दाजी का कायम का हुक्का पानी बंद हो जाएगा.
क्या ये ये जरा दिमाग में लिया मैंने ना. हाँ. तो क्या अभी है ना.
वो है ना, अभी कौन से लड़के तरस काटते नहीं ना, थोड़ा तरस हुआ तो नवरा छोड़ देते हैं.
हाँ.
अगर ये नवरे को बुढ़ा हो गया, कौन करेगा शादी?
हाँ, तो क्या है,
तो ऐसा पड़ेगा इधर उधर.
कौन करेगा शादी? और वो हमारी तरफ देखता है ना, वो भाग जाता है ना, भागती है डायरेक्ट. क्या है इसके पास? हाँ, क्या है वो बाल तो वो गए सब, टकला पड़ा है ना, टकला पड़ गया ना, अभी सफेद हो गया बाल सब.
वो दे
हाँ, आणि हाथ पाय का काड़ा हो गया ना,
वो देखना भी नहीं ना इतना, तब भाग पड़ पड़ के आएगा लड़की लोग.
देखना भी नहीं ना. हाँ हाँ, ऐसा भी है ना, इसलिए क्या है ना,
लड़की लोग तो लांबच राहू दे, पण बाई लोग भी नहीं आएगा.
क्या है, मैं क्या करता है माहिती का, मस्त पीछे पीछे भागता है मैं, लेकिन क्या है ना, वो आगे आगे भागता है ना.
वो पैसा नहीं है उसके पास त्याच्यामुळे
<laughs> कुछ नहीं ना, खाली हाथ है सब. हाँ? अभी वो दिमाग ने मग फिर मैंने दिया
उसको बायको को संभालना पड़ता है.
दिमाग ने ना चल ये क्या है ना, ये है ना तो ये भी जाएगी, छूट जाएगी. इसके वास्ते है ना दाजी जरा क्या है ना, जागे खेळ.
खेळेगा जाग्या खेळणे लोग ये ऐसे ऐसे चू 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 चू.
हाँ वो है ना. <laughs> हाँ वो ऐसे ऐसे जरा सीधा खेल, इसके वास्ते चप छोड़ दिया है.
मम्मी, पप्पाचा व्हिडिओ नागायचा.
आणि क्या है ना, वो आप कितना भी.
ए अपूर्वा, पाण्याची बाटली आण ग बाई.
बरं चला भावा ना बहिण, कसं आहे झालं मस्त बघ एन्जॉय आपला. अं, आपलं काय आहे? आणली बाटली, पिलो आपलं सगळेजण थोडं थोडं आहे का नाही? काय म्हणायचंय तुम्हाला?